नत्वा हरिं गुरुमनन्तरमार्यनारी सेवारता वसितवारिजलोचनाभिः दृष्टौ वसन्ततिलकाविव तावभातां तत्रान्तरे सकुतुकं सुमनःपरीतौ. हरिम म्हणजे श्रीहरीला, नत्वा नमस्कार करून, नंतर गुरुम नत्वा म्हणजे गुरूंना नमस्कार करून, अनंतरम नंतर त्यानंतर, आर्यनारी सेवारतौ वृद्ध स्त्रिया त्यांची सेवा करत किंवा त्यांना नमस्कार करत, असितवारिजलोचनाभिः, असितवारिज म्हणजे नीलकमल, त्याच्याप्रमाणे लोचन म्हणजे डोळे ज्यांचे आहेत अशांकडून, दृष्टौ पाहिले गेलेले, तौ ते दंपती, तत्र त्या सभेमध्ये, अंतरे मध्ये, सुमनपरीतौ पुष्पांनी आवृत झालेले, पुष्पांनी वेढलेले, वसंत तिलकाविव वसंत तिलक या वृक्षाप्रमाणे, वृक्षांप्रमाणे, अभाताम शोभून दिसले. वसंत तिलक वृत्तातील हा श्लोक आहे. वसंत तिलक वृक्षाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्याकडे स्त्रियांनी पाहिले असता तो फुलांनी भरतो. या व्यंकटनाथ व सरस्वती या दंपतीने श्रीहरीला नमस्कार केला, विष्णूला नमस्कार केला, त्यानंतर गुरूंना नमस्कार केला. त्यानंतर ते सभेच्या मध्यभागी आले असता अनेक नीलकमळाप्रमाणे डोळे असलेल्या अनेक स्त्रियांनी या दंपतीकडे पाहिले. या दंपतीवरती आधीच मंत्राक्षतानंतर फुलांची वृष्टी झाली होती, फुलांनी ते वेढलेले होते, त्यामुळे जणू काही हे दंपती म्हणजे दोन वसंत तिलक वृक्षच असे दिसत होते.